आवाज कुणाचा म्हटल्यावर मागून तरुणांचा दमदार आवाज ऐकू येण्याचे दिवस केव्हाच गेले. आपल्यापासून दूर राहणारा, महागड्या मोबाईलवर बोलत आलिशान गाड्यांमधून फिरणारा नेता आता तरुणाईला नको आहे. त्यांना नेता हवाय तो त्यांच्याचमध्ये उठबस करणारा, त्यांच्याशी संवाद साधणारा आणि त्यांच्या समस्या जाणून घेणारा. आणि असेच युवा नेतृत्व बदलापूर शहराला लाभले आहे, ते म्हणजेच माजी नगरसेवक किरण भोईर. चांगले शिक्षण घेऊन उत्तम पगाराची नोकरी किंवा मोठा व्यवसाय थाटून आपल्या कुटुंबाबरोबर वेळ घालवणे सर्वच नागरिक पसंत करतात. परंतु उत्तम शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा उपयोग सामाजिक कार्यात कसा करता येईल व त्यातून नागरिकांची सेवा कशी घडेल, हेच गेले अनेक वर्ष किरण भोईर यांच्या कार्यातून दिसून येत आहे. अगदी कमी काळात किरण भोईर नवजात लेकरापासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांच्या कार्याच्या माध्यमातून पोहोचले आहे. देशाची युवा पिढी हीच देशाचं भविष्य आहे असा विश्वास मनी बाळगून युवांचे प्रश्न व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करण्याची प्रखर इच्छा अंगी मनात ठेवून किरण भोईर हे समाजसेवा करत असतानाच राजकारणात उतरले. भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या माध्यमातून ते बदलापुरातील प्रभाग क्रमांक 14चे नगरसेवक सुद्धा झाले आणि तेथून सुरू झाला प्रत्येक गरजूंच्या आशेचं किरण पर्वा. किरण भोईर यांनी राजकारण करत असताना कधीही राजकारण मैत्रीत आणलं नाही. प्रत्येक पक्षाबरोबर व पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांचे सलोख्याचे संबंध आहे. राजकारणात आल्यापासून त्यांनी त्यांच्या प्रभागाचा मोठ्या प्रमाणात विकासही केला आहे. यामध्ये त्यांनी प्रभागातील सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे केले आहे. एवढंच नाही तर प्रभागात कायम स्वच्छता ठेवली जाते. किरण भोईर यांच्या संकल्पनेतून महालक्ष्मी तलावाचं सुशोभीकरणही करण्यात आलंय. प्रभागाच्या विकासासोबतच शहरातील प्रत्येक नागरिकासोबत आपले जवळचे संबंध असावेत यासाठी संपूर्ण शहरात अनेक शिबिरं त्यांनी आतापर्यंत राबवली आहे. एवढंच नाही तर आजही बदलापूर आणि मुरबाड शहरात मुलगी जन्माला आली की किरण भोईर यांची आठवण येते, असे आम्ही नाही, बदलापूर आणि मुरबाड शहरातील डॉक्टरांचं म्हणणं आहे. कारण आजवर तब्बल 550 पेक्षा अधिक नवजात मुलींना बेबी किटचं वाटप किरण भोईर यांनी केलं आहे. तसेच त्यांच्या जन्मासोबतच सुकन्या समृद्धी योजनेचा लाभही किरण भोईर हे स्वतः करून देतात.
त्याबद्दल त्यांचं कौतुक राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलंय. या व्यतिरिक्त शहरातील नागरिकांच्या आरोग्याकडेही किरण भोईर यांचं विशेष लक्ष असतं. विविध आरोग्य शिबिरं राबविण्यासोबतच आतापर्यंत शेकडो क्षयरोग रुग्णांना त्यांनी दत्तक घेतलं असून गेल्या 4 वर्षांपासून त्यांना पोषक आहार, औषधं वेळोवेळी पुरविण्याचं काम किरण भोईर हे करत असतात. त्यांच्या या कार्यात त्यांची साथ त्यांच्या पत्नी डॉक्टर रचना भोईर या सुद्धा देतात. भोईर दाम्पत्याच्या या कार्याची दखल शासनानं सुद्धा घेतली असून राज्य शासनाच्या माध्यमातून निक्षय मित्र हा शासकीय पुरस्कार राज्यपालांच्या व जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलाय. या युवा नेतृत्वाची कारकीर्द एवढ्यावरच थांबत नाही बरं का, तर किरण भोईर हे नाव क्रीडा क्षेत्रात सुद्धा संपूर्ण ठाणे जिल्ह्यात गाजतं. बदलापुरात गेल्या अनेक वर्षांपासून व्हॉलीबॉल प्रीमियर लीगचं आयोजन भव्य अशा स्वरूपात केलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसादही लाभतो. नमो चषकाच्या माध्यमातूनही त्यांनी विविध स्पर्धांना चालना दिली. महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम किरण भोईर हे नेहमीच हाती घेत असतात. महिला दिनाचं औचित्य साधत त्यांचा सन्मान, महिला विशेष होळी, रक्षाबंधन, आरोग्य शिबिरं ते राबवित असतात. विशेष म्हणजे त्यांनी एक अंगणवाडी सुद्धा दत्तक घेतली आहे. ते हे संपूर्ण कार्य केंद्रीय मंत्री तथा स्थानिक खासदार कपिल पाटील आणि स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली करतात. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादासोबतच युवांचा उत्साही पाठिंबा हा शहराचाच नाही तर देशाच्या विकासाचा पाया आहे. हे लक्षात घेत तरुणाईसाठी कॉफी विथ युथ हे कार्यक्रमही किरण भोईर यांनी राबवलेला आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी ते नेहमीच शिर्डी दर्शन, तिरुपती दर्शन अशा अनेक छोट्या मोठ्या सहलींचंही आयोजन करत असतात. अगदी कमी वयात राजकारणाला समाजकार्याची जोड देत किरण भोईर यांनी आपली एक वेगळी छाप बदलापूर शहरात निर्माण केली आहे. त्यामुळे आज असलेल्या त्यांच्या वाढदिवसामुळे शुभेच्छांचा वर्षाव किरण भोईर यांच्यावर होताना पाहायला मिळतोय. म्हणूनच आजची तरुण पिढी ही म्हणते, मनानं दिलदार, दिसायला रुबाबदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, म्हणूनच नेता आमचा शानदार. भाजपाचे माजी नगरसेवक किरण भोईर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.